मुंबईमध्ये काँग्रेसचा एकला चलोरेचा नारा. एक दिवसीय शिबिरामध्ये रमेश चेन्नीथलांची घोषणा. महाविकास आघाडी किंवा इतर कोणासोबतही न जाण्याचा काँग्रेसचा निर्णय. मुंबई पालिका निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढणार. स्थानिक पातळीवर युतीचा निर्णय स्थानिक पदाधिकारी घेतील. अजित पवारांसोबतच्या युतीच्या प्रश्नावर शरद पवारांचं उत्तर. Beed च्या अंबाजोगाई नगरपालिका निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार. आघाडीच्या चिन्हावर लढवणार निवडणूक. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष राजकिशोर मोदी यांची माहिती. Beed मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का. निवडणुकीच्या काळामध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी दिला राजीनामा. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना पाठवला राजीनामा. महाबळेश्वर इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये शेकडो पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश. माजी आमदार मदनदादा भोसले यांचे पुतणे यशराज भोसले यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश. आमच्यातील कोण हाताला लागतोय का यावर महाविकास आघाडी टपून नगराध्यक्षपदासह नगरसेवकांच्या उमेदवारी देण्याचा निर्णय घाई गडबडीत न घेणं हेच राजकीयदृष्ट्या शहाणपणाचं ठरणार, शिवेंद्रराजे भोसलेंचं वक्तव्य. सातारा पालिकेच्या नगराध्यक्षपदाचा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात. उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रराजे भोसले आपल्या समर्थकांसाठी अडून वादग्रस्त चेहरे न देण्यावर एकमत. दोन्ही राजे सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल करायला लावणार. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी आता ऑफलाईन पद्धतीत फॉर्म भरणे शक्य. रविवारी देखील भरता येणार फॉर्म. नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उरले दोन दिवस. Jalna Jalna मनपाकडून आरक्षण सोडत काढताना चूक. प्रभाग क्रमांक एक आणि सात मधील जागेवर चुकीचं आरक्षण. राज्य निवडणूक आयोगाकडून चूक सुधारण्याचे निर्देश. Bhandara तील साकोलीमध्ये शिवसेनेच्या उमेदवारांनी भरला अर्ज. आमदार नरेंद्र भोंडेकर यांचं शक्तीप्रदर्शन. नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी भरला अर्ज. नगराध्यक्ष पदासाठी अद्यापही उमेदवारी नाही. धुळ्यातील शिरपूर वरवाडे नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून अर्ज दाखल. भूपेश पटेल यांच्यासह चिंतनभाई पटेल यांनी भरला उमेदवारी अर्ज. अर्ज दाखल करताना मंत्री जयकुमार रावल यांची उपस्थिती. सोलापूरमधील राष्ट्रवादीच्या भारत भालके यांचं कट्टर समर्थक मानले जाणारे बालाजी मलपे यांचा भाजपमध्ये प्रवेश. भालके गटाला मोठा धक्का. भागीरथ भालके भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. यवतमाळमध्ये नगराध्यक्षपदासाठी मंत्री अशोक उईके यांच्या कन्येनं भरला अर्ज. भाजपकडून प्रियदर्शनी उईके यांना उमेदवारी.
Nashik च्या नांदगाव नगर परिषदेसाठी भाजप आणि शिवसेनेची युती. आमदार सुहास कांदे आणि भाजप तालुका अध्यक्षांनी केली युती जाहीर. मनमाडसाठी अद्याप युतीची घोषणा नाही. रत्नागिरीमध्ये भाजपच्या उमेदवारांकडून नगराध्यक्षपदाचा अर्ज दाखल. देवरुख नगरपंचायतीमधून भाजपनं भरला उमेदवारी अर्ज. मृणाल शेट्टे भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार. रत्नागिरी नगर परिषदेमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करताना महायुतीच्या वतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन. शिवसेनेच्या नऊ तर भाजपच्या सहा उमेदवारांनी दाखल केला अर्ज. वाशिममध्ये मोठ्या संख्येनं नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश. भाजपचा महाविकास आघाडीला मोठा धक्का. आगामी निवडणुकीत भाजपचं पारडं अधिक मजबूत होण्याची शक्यता. लोणावळा नगर परिषदेसाठी राष्ट्रवादीचं शक्ती प्रदर्शन. आमदार सुनील शेळके यांनी भव्य रॅली काढत भाजपचा भाजपला डिवचण्याचा प्रयत्न. लोणावळ्यामध्ये युती होण्याची शक्यता होती, मात्र युतीत मिठाचा खडा. वाशिममध्ये निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेला खिंडार. कारंजा शहरातील तीस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत केला प्रवेश. कारंजामध्ये ठाकरेंची ताकद वाढली. रत्नागिरी नगर परिषदेमध्ये भाजपच्या वतीनं सहा उमेदवारी अर्ज दाखल. रत्नागिरीमध्ये नगर परिषदेत महायुती व महाविकास आघाडी यांच्यामध्ये राजकीय रंगत. Akola शिवणी विमानतळाच्या मुद्द्यांवरून भाजप आणि काँग्रेसमध्ये रंगला श्रेयवाद. धावपट्टी विस्ताराचं काम सुरू, लवकरच टेक ऑफ घेणार. श्रेय घेण्यावरून नवा वाद रंगला. कळमनुरी नगरपालिकेसाठी शिंदेच्या शिवसेनेकडून नामनिर्देशन पत्र दाखल. आम्हाला आता विरोधकच उरला नाही, त्यामुळे आमचा आत्ताच विजय झाला. आमदार संतोष बांगर यांची प्रतिक्रिया. Hingoli नगरपालिकेसाठी सतरा तर कळमनुरी नगरपालिकेसाठी अकरा नामांकन अर्ज दाखल. नगराध्यक्षपदासाठी एक अर्ज दाखल. शिंदेच्या शिवसेनेकडून रत्ना रघुवंशी यांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज केला दाखल. शिवसेनेच्या उमेदवारासमोर भाजपचा उमेदवार कोण असणार याची चर्चा. जितेंद्र आव्हाडांनी स्वीकारला एमसीएच्या उपाध्यक्षपदाचा पदभार. अजिंक्य नाईक, मिलिंद नार्वेकर यांच्यासह संचालकांच्या उपस्थितीत स्वीकारला पदभार. पुण्याहून संगमनेरच्या दिशेने जाणाऱ्या कारमध्ये आढळली एक कोटींची रक्कम. रक्कम बांधकाम कंपनीची असल्याची माहिती. पोलीस आणि भरारी पथकाच्या कारवाईमध्ये सापडली मोठी रक्कम.
वाशिममध्ये नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुका जवळ आल्यानं पोलीस प्रशासन सतर्क. शहरातून पोलीस दलाच्या वतीनं रूट मार्च. रूट मार्चमध्ये पन्नास पोलीस कर्मचाऱ्यांचा सहभाग. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर. शहरातील दोन ठिकाणी छापा मारत एका पिस्तुलासह सहा कोयते केले जप्त. मिलिंद उबाळे आणि कृतिक संजय विरोधात गुन्हा दाखल. आमदार जितेंद्र आव्हाडांच्या पत्नी Thane महापालिका निवडणुकीच्या रिंगणात. प्रभाग क्रमांक तेवीस मधून निवडणूक लढवणार असल्याची प्राथमिक माहिती. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचणाऱ्या आरोपींची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी. जिल्हा सत्र न्यायालयाचे आदेश. अमोल खुणे, दादा गरुड आणि कांचन साळवी असं आरोपींची नावं. निवडणुकीच्या निमित्तानं मनमाड नगर परिषदेमध्ये कराचा भरणा. तिजोरीत जमा झाले चोवीस लाखांपेक्षा जास्त रक्कम. महानगरपालिकेच्या तिजोरीत चार दिवसात चोवीस लाख रुपये जमा. मुंबई लोकलच्या तिन्ही मार्गांवर आज मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेवर सीएसएमटी ते विद्याविहार स्थानकांदरम्यान ब्लॉक. हार्बर मार्गावर वाशी ते पनवेल दरम्यान सकाळी अकरा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत लोकल सेवा बंद राहणार. नवी मुंबईच्या वाशीमध्ये मनसेकडून मुजोर परप्रांतीयाला चोप. सहकारी महिलांसह कंपनीच्या मराठी मालकाला केली होती शिवीगाळ. मनसे सहकार सेनेचे बाळासाहेब शिंदे यांनी कार्यालयात बोलवून घडवले अद्दल. नालासोपारा ते चर्चगेट लोकलमध्ये मराठी आणि हिंदी भाषेवरून तरुणांमध्ये वाद. ट्रेनमध्ये उभं राहण्यावरून झालेला वाद भाषेवर गेला. वादाचा व्हिडिओ व्हायरल. वसईच्या सातिवलीतील शाळेत सहावीत शिकणाऱ्या मुलीचा मृत्यू. शाळेत उशिरा आल्यानं शिक्षिकेनं उठाबशा काढायची दिली शिक्षा. प्रकृती अस्वस्थ असतानाही उठाबशा काढल्यानं विद्यार्थिनीचा मृत्यू. डोंबिवलीतील रील स्टार शैलेश रामुगडेला अटक. शैलेश तरुणींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून लुटत असल्याचं समोर. शैलेशकडून सदतीस लाखांचे दागिने, एक बीएमडब्ल्यू कार, चार महागडे आयफोन जप्त. म्हाडाच्या टेंभुर्णीमधील एका हॉटेलमध्ये मालकाकडून मॅनेजरला मारहाण. टेंभुर्णी पोलिसात हॉटेल मालक लखन माने विरोधात पोलिसात गुन्हा दाखल. भायखळा परिसरामध्ये इमारतीचं काम सुरू असताना मातीचा भाग ढासळून दोन कामगारांचा मृत्यू, तीन जखमी. इमारतीच्या फाउंडेशनचं काम होतं सुरू. कॉन्ट्रॅक्टरच्या निष्काळजीपणामुळे कामगारांचा मृत्यू झाल्याचा आरोप. अंधेरीमध्ये गुंदवली मेट्रो स्टेशनमध्ये बॅग सापडल्याची घटना. दिल्लीमध्ये बॉम्बब्लास्ट घटनेनंतर मुंबईमध्ये यंत्रणा अलर्ट मोडवर. बेवारस बॅग सापडल्यामुळे भीतीचं वातावरण. बेवारस बॅगमध्ये बॉम्ब नसल्याचं स्पष्ट.
Gadchiroli तील मुरमाडी जिल्हा परिषद शाळेची सुरक्षा भिंत कोसळून विद्यार्थी जखमी. नुकतीच बांधलेली सुरक्षा भिंत कोसळली. निकृष्ट दर्जाचं काम झाल्याचा आरोप, विद्यार्थ्यावर उपचार सुरू. डहाणूमध्ये स्मशानभूमीत अघोरी प्रकार करण्यासाठी वापरलेलं साहित्य आढळलं. सूर्य नदीच्या तीरावर आढळले लिंबू, शेंदूर, गुलाल. अघोरी प्रकार करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी. Chandrapur तालुक्यातील एक हजार दोनशे पासष्ट शेतकरी अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईपासून वंचित. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान, मात्र मदत मिळालेली नाही. Latur मधील रेणापूर येथील शेतकऱ्याने सतरा एकर हरभऱ्यावर फिरवला नांगर. पिकांची वाढ खुंटल्यानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान. अतिवृष्टीमुळे पिकांना पाणी जास्त झाल्यानं पिकांची वाढ खुंटली. Latur मधील एकवीस हजार पाचशे शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी केली ऑनलाईन नोंदणी. हमीभावानं सोयाबीन खरेदीला सुरुवात. एकतीस डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांना करता येणार नोंदणी. Gondia च्या आमगाव आणि सालेकसा तालुक्यातील छत्तीस गावांचा पाणीपुरवठा पाच दिवसांसाठी बंद. वीज पुरवठाही खंडित. हर घर नल से जल योजना दोन वेळा झाली बंद. जुन्नरच्या ओतूर परिसरामध्ये बिबट्याची दहशत कायम. बिबट्या चालत्या गाड्यांवर झडप मारत असल्यानं नागरिक भयभीत. वनविभागाकडून कुठलीही ठोस कारवाई नाही, ग्रामस्थांची तक्रार. पुण्याच्या जुन्नरमध्ये कल्याण नगर महामार्गावर ओतूर इथं बिबट्याची दहशत सुरूच. रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेल्या बिबट्याची वाहनावर झडप. दोन दिवसांआधी दुचाकीस्वार झाला होता जखमी. सोलापूर जिल्ह्यातील बारा नगराध्यक्ष कमळ चिन्हावर लढणार. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी ही माहिती दिली. सोलापूर जिल्ह्यातील सर्व जागा स्वबळावर लढवणार असल्याची माहिती गोरेंनी दिली. नगराध्यक्ष पद हे भाजपकडेच राहणार असा विश्वास जयकुमार गोरेंनी बोलून दाखवला.
बहुतांश ठिकाणचे उमेदवार जवळजवळ निश्चित झालेले आहेत. काही नगरसेवकांचे उमेदवार फायनल होत आहेत आणि मी पक्ष म्हणून या जिल्ह्यातल्या बाराच्या बारा ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे कमळ चिन्हावरचे असतील आणि त्यासोबत त्या त्या विभागामध्ये, त्या त्या गावामध्ये आम्ही स्थानिक पक्षांना काही सोबत घेऊन आघाडी आम्ही करू, परंतु नगराध्यक्ष हे चिन्हावर असतील.
मुंबई Nashik महामार्गावर बर्निंग ट्रकचा थरार पाहायला मिळाला. मुंबईच्या दिशेनं निघालेल्या पेट्रोलच्या ट्रकला भीषण आग लागली. चालक वेळीच ट्रकच्या बाहेर पडला आणि त्यामुळं अनर्थ टळला. कसारा घाट उतरल्यानंतर वाशाळा फाट्याजवळ आग लागली. दुर्घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
हे दृश्य आपण पाहतोय, बर्निंग ट्रकचा थरार मुंबई Nashik हायवेवर पाहायला मिळाला. मुंबईच्या दिशेने निघालेल्या पेट्रोलच्या ट्रकला भीषण आग लागली. चालक वेळीच ट्रकच्या बाहेर पडला आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळला. तर ज्यावेळी या ट्रकला आग लागली त्यानंतरचे हायवेवरचे दृश्य हे काहीशी अशी दिसत होती. पुन्हा एकदा घेऊया महत्त्वाच्या बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. जालन्याच्या रुई परिसरात बिबट्याचा धुमाकूळ, एका गायीवर बिबट्याचा हल्ला, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. बिबट्याचा वनविभागानं तातडीनं बंदोबस्त करावा, ग्रामस्थांची मागणी. बेळगावात संसर्गजन्य आजारामुळे अठ्ठावीस पेक्षा जास्त हरणांचा मृत्यू. काल दहा आणि आज अठरा असे एकूण एकोणतीस हरणांचा मृत्यू. पाण्यामधून संसर्ग झाल्याचा प्राथमिक अंदाज. ससून डॉक इथं मच्छीमार बांधवांचा आक्रोश. मच्छी मार्केट गोडाऊन सील केल्यानं मच्छीमार बांधव संतप्त. मच्छीमारांचा मोर्चा काढून आत्महत्या करण्याचा इशारा. जव्हार तालुक्यातील परिवहन महामंडळाच्या बसचा दोन वेगवेगळ्या ठिकाणी भीषण अपघात. कासारवाडी घाटात ओव्हरटेक करताना संरक्षण भिंतीला धडक लागून अपघात. सोलापूरमध्ये बार्शी तुळजापूर रस्त्यावर डिझेलचा टँकर उलटला. रस्त्याचं काम सुरू असल्यानं रस्त्याचा अंदाज न येऊन टँकरचा अपघात. लाखो लिटर डिझेल वाया. नांदेडमधील किनवटमध्ये शॉर्ट सर्किटमुळे दुकानांना आग. दोन तासांच्या प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. दोन्ही दुकानातील सर्व साहित्य जळून खाक. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी आणि दहीगव्हाण शिवारात शॉर्ट सर्किटमुळे साडे दहा एकरवरील ऊस जळून खाक. सुदैवानं जीवितहानी झालेली नाही. शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान. Nandurbar ते खांडबारा रस्त्यावर एस टी बस आणि चारचाकी वाहनाचा अपघात. अपघातामध्ये दोन जखमी. बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बसची समोरून येणाऱ्या वाहनाला धडक. Bhandara मध्ये अवैध रेती वाहतूक करणारा ट्रॅक्टर शिरला नालीत. यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी नाही, मात्र सिमेंट नालीचं मोठं नुकसान. अवैध रेती वाहतुकीविरोधात तहसीलदार, तलाठी, पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष. धुळ्यातील निकुंभे परिसरामध्ये आईनं दोन चिमुकल्यांसह विहिरीत उडी घेऊन केली आत्महत्या. कौटुंबिक वादातून महिलेनं टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती. पोलिसांकडून तपास सुरू. अकोला सावरगावमध्ये महिलेचा आत्मदहनाचा प्रयत्न. घरासमोरील व्यक्तीनं घरकुलाचं बांधकाम करून मार्ग बंद केला. याची तक्रार देऊन प्रशासनानं दखल न घेतल्यानं महिलेचं टोकाचं पाऊल उचलण्याचा प्रयत्न.
Sangli च्या म्हैसाळ अंडरग्राऊंड पंप हाऊसमध्ये बुडून वृद्धाचा मृत्यू. म्हैसाळ सिंचन पंपगृह टप्पा क्रमांक दोन मधील घटना. मिरज ग्रामीण पोलिसांकडून तपास सुरू. मुंबई बंगळुरू महामार्गावरील नवले पुलाजवळ कार आणि कंटेनरचा भीषण अपघात. कारमधील पाचही जणांचा जागीच मृत्यू. मुलीचा वाढदिवस आणि आजारी वडिलांचा नवस पूर्ण करण्यासाठी आलेल्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर. नगर मनमाड हायवेवरील टाकळी फाटा इथं लक्झरी बस आणि सीएनजी कारची धडक. कार आगीत जळून खाक. प्रवाशांना किरकोळ दुखापत. अग्निशमन दलानं तात्काळ आग आणली आटोक्यात. Nashik च्या येवल्यामध्ये भीषण अपघात. ऊसाची ट्रॉली उलटल्यानं झाला अपघात. अपघातात दोघांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. ट्रॉलीच्या चाकातील बेअरिंगमध्ये बिघाड झाल्यानं अपघात. सायनमधील मोकळ्या भूखंडावर मुंबई बँकेला जागा दिल्यानं स्थानिक आक्रमक. स्थानिकांनी घेतली खासदार अनिल देसाई यांची भेट. खासदारांना भेटून दिलं मागण्यांचं निवेदन. अकोल्यामधील तत्कालीन आरोग्य उपसंचालकांवर गुन्हे दाखल करा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी. या प्रकरणी चौकशी करून गुन्हे दाखल करण्याची राष्ट्रवादीची मागणी. साताऱ्याच्या जरंडेश्वर कारखान्यामध्ये शेतकरी संघटनेचं आंदोलन. ऊस दर जाहीर न करताच गाळप सुरू ठेवल्यामुळे शेतकरी आक्रमक. शेतकऱ्यांसह स्वाभिमानीचे पदाधिकारी कारखान्यात शिरले. ऊस वाहतूक रोखण्याचा केला प्रयत्न. जालन्यामध्ये विविध मागण्यांसाठी शेतकऱ्याचं जमिनीत गाडून घेत अनोखं आंदोलन. काही जणांनी बेकायदेशीररित्या बनवला गोंडगे यांच्या जमिनीचा सातबारा. खोटा सातबारा रद्द करण्याची मागणी. अहिल्यानगर मनमाड बायपासवर गावकऱ्यांचं रास्ता रोको आंदोलन. बिबट्याला ठार मारण्याचे लेखी आदेश दाखवत नाही तोपर्यंत गाव बंद करून आंदोलन सुरूच ठेवण्याची गावकऱ्यांची भूमिका. नवीन हंगामामध्ये पंधरा लाख टन साखरेच्या निर्यातीला परवानगी. केंद्रीय अन्नमंत्री प्रल्हाद जोशींनी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना दिलेल्या पत्रात दिली ही माहिती. मात्र जागतिक बाजारात दर पडल्यामुळे निर्यातीत अडचण. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार शेतकरी मदतीपासून वंचित. अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी राज्य सरकारनं जाहीर केली होती मदत. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई परिसरात सीताफळांच्या चौदाशे झाडांवर शेतकऱ्यानं फिरवला जेसीबी. सीताफळातून अपेक्षित उत्पन्न मिळत नसल्यामुळे शेतकऱ्याकडून नऊ वर्ष जोपासलेली बाग नष्ट. सांगोल्याच्या मान नदीवरील वासूद कोल्हापूर पद्धतीच्या बांधाऱ्यातून मोठी गळती. सुमारे दोन मीटर पाणी वाहून गेलं. निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांना उन्हाळ्यात तीव्र पाण्याच्या टंचाईला जावं लागलं सामोरं.